एकीकडे संपूर्ण भारतात प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या निर्देशानुसार स्वतंत्र भारत मिशन अंतर्गत स्वच्छता अभियान राबवत आहेत. गावाच नव्हे तर संपूर्ण देश स्वच्छ ठेवण्याकरिता प्रयत्न युद्धस्तरावर सुरू आहे. मात्र दुसरीकडे धारणी पंचायत समिती अंतर्गत येणाऱ्या ढोमढाणा गावात देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या निर्देशाला केराची टोपली दाखवत संपूर्ण गावात घाणीचे साम्राज्य पसरले आहे. संबंधित ग्रामपंचायत प्रशासनाच्या उदासीन कार्यप्रणालीमुळे स्वातंत्र्य भारताच्या नागरिकांना आजही गटार नालीच्या रस्त्यावरून ये जा करावी लागत आहे. इतकेच नव्हे तर गटारचे घाण पाणी थेट नागरिकांच्या घरात शिरत आहे. स्वतंत्र भारताच्या ढोमढाणा येथील नागरिकांना ग्रामपंचायत प्रशासनाने पारतंत्र्यासारखे जीवन जगण्यास भाग पाडत असल्याचे निदर्शनास येत आहे. ढोमढाणा जिल्हा परिषद शाळेसमोर सांडपाणी साचल्याने अत्यंत सुंदर रंगरंगोटी केलेल्या शाळेसमोर गटार बनले आहे. आता शाळा सुरू झाली आहे. तालुक्यातील जिल्हा परिषद जांभूळ शाळेत विद्यार्थ्यांचे पुष्पगुच्छ व मास्क देऊन स्वागत केले. मात्र ढोमढाणा ग्रामपंचायत प्रशासनाच्या बेजबाबदारीमुळे गटारच्या घाणीने विद्यार्थ्यांचे स्वागत होत आहे. शाळा प्रशासनाने ग्रामपंचायत प्रशासनाला वारंवार सूचना देऊनही ग्रामपंचायत प्रशासनाला जाग आली नाही. आता सदर प्रकरणात गटविकास अधिकारी महेश पाटील यांचे लक्ष वेधून त्वरित सुधारणा करण्याबाबत निर्देश देण्याची गरज आहे. धारणी येथून तस्मीन शेख, सुलेमान मेमन आणि जुगल किशोर जयस्वाल यांचा हा वृत्तांत.